कोणापुढेही कधीही झुकू नका. स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट, स्वाभिमान हा खूप महत्त्वाचा असतो आत्मसन्मानासाठी जगण्यासाठी. नेहमी आपल्या आत्मसन्मानाशी चढ तडजोड करू नका. जिथे बोलावलंच नाही अशा ठिकाणी जाऊ नका. जिथे कदरच केली जात नाही अशा ठिकाणांपासून लांब राहा. जिथे मान मिळत नसेल तिथे काहीही बोलायला जाऊ नका. गरज पडल्यावर जे आठवण काढतात त्यांना हसून टाळा. प्रत्येक वेळी तुम्हीच पुढाकार का घ्यायचा? कुठेतरी थांबताही आलं पाहिजे. अशा वेळी थांबून जा. ऐकत नाहीत अशा लोकांना समजावून सोडून द्या. वागणं बदललं, ज्यांनी आपलं वागणं बदललं अशा नात्यांना किंवा असं नातंच बदलून टाका. जिथे कोणी साथ देत नाही तर एकट्याने चालायला शिका. प्रत्येक वेळी दुर्लक्ष करतात अशा लोकांकडे पाहणं सोडून द्या. जो वेळेवर येत नाही अशा लोकांवर स्वतःचा वेळ वाया घालू नका. नाव घ्यायला कचरतात त्यांना मनातूनच काढून टाका. अपमान करतात अशांना हसून बाजूला व्हा. फक्त गरजेसाठी काही लोक जवळ येतात, त्यांना त्यांची गरज पूर्ण करा आणि त्यांना स्वतःपासून लांब ठेवा. वारंवार परीक्षा घेतात, एकदा माफ करा पण कायमचा मात्र निरोप द्या. तुम्हाला चुकीचे ठरवतात मग शांत राहा पण लांब राहा. लक्षात ठेवा, दुसऱ्याची दौलत आणि दुसऱ्याची स्त्री चांगल्या माणसालाही बर्बाद करते. हे जगाचे सत्य आहे मित्रांनो. मदत करणाऱ्यांना जग विसरते पण फसवणाऱ्यांना नेहमी लक्षात ठेवते. लक्षात ठेवा, पोटात गेलेले विष एका माणसाला मारते पण कानात गेलेले विष हे शेकडो लोकांना मारते. सायकल आणि आयुष्य तेव्हा चांगले चालते जेव्हा दोन्हींमध्ये चैन, साखळी आणि शांतताही असते. माणूस जर मर्यादा विसरला तर अशा माणसांना विसरून जाणे आपल्या आत्मसन्मानाचे रक्षण करणे आहे बरं का. माणूस पण शेअर मार्केटसारखा झाला आहे आजकाल. कधी कोण किती खाली येईल काहीही कळत नाही. ज्याने स्वतःला खर्च केले जगाने त्यालाच गुगलवर सर्च केले. माणूस सगळ्यात जास्त अपमानित आपल्या आवडत्या माणसांकडूनच होतो. वेळ सौंदर्याला कमी करते, वेळ गरिबालाही श्रीमंत बनवते. वेळेची कदर करा मित्र, वेळ कोणालाही कोहिनूर बनवतात. गरजेपेक्षा जास्त कोणाशीही आपली तुमच्या आनंदाला हिरावून घेऊ नका. विचार असे ठेवा की तुमच्या विचारांवर कोणालाही विचार करावा लागू नये. गुंतागुंत पण गोड असू शकते. जेलेबी हे त्याचे उदाहरण आहे. नेहमी हसत राहा. या जगात काहीच सोपे नाही. एक श्वास घेण्यासाठीही पहिला श्वास हा सोडावाच लागतो. आपल्या ध्येयासाठी उत्साही आणि वेडे व्हा. विश्वास ठेवा स्वतःवर आणि स्वतःला पुढे नेण्यासाठी परिश्रमाचे फळ हे यशानेच मिळते हे नेहमी लक्षात घ्या. आयुष्य समजून घ्यायचे असेल तर मागे बघा, जगायचे असेल तर पुढे पहा. लोकांना वाटते की मी चांगले करावे, पण त्यांना कधीच वाटत नाही की मी त्यांच्यापेक्षाही उत्तम करावे. या आयुष्याला हात नसतात, पण कधीकधी अशी थप्पड मारते की आयुष्यभर मात्र लक्षात राहते. कपड्यांची मॅचिंग केल्याने फक्त शरीर सुंदर दिसते. नात्यांशी आणि परिस्थितीशी मॅचिंग करा, संपूर्ण आयुष्य सुंदर बनून जाईल. जर एखाद्या परिस्थितीत तुमच्याकडे योग्य शब्द नसतील तर फक्त हसा. शब्द गोंधळात पाडू शकतात, पण हास्य नेहमी काम करते. हास्य वाटल्याने दुःख आपोआपच कमी होते. मी मदत लपून केली जाते तीच खरी असते. चांगले लोक नेहमी जिंकत नाही, पण त्यांचा पराभवही सन्मानाचा असतो. आयुष्य सोपे करायचे असेल तर विचार हलके करा. जो स्वतःशी खरे बोलतो त्याला जगाची किंवा संकटांची भीती वाटत नाही. मग ते मोठे ठेवा, जग आपोआप लहान वाटू लागेल. काहीही कायमचे नसते, ना दुःख ना सुख. आयुष्य परिपूर्ण नसते, पण ते सुंदर नक्कीच असू शकते. मऊपणामध्येही ताकद असते, फक्त समजून घेण्याची गरज असते. जेव्हा काहीच समजत नाही तेव्हा मात्र शांत राहणे सर्वात योग्य असते. जे मिळत आहे ते आनंदाने स्वीकारणे ही एक कला आहे. प्रत्येक नात्याला फक्त प्रेम नाही तर वेळही लागतो. जे तुमच्यासोबत आहेत त्यांची कदर करा. सगळे नेहमी सोबतच नसतात. तुम्ही तुलना कोणाशीही करू नका. चंद्र आणि सूर्य आपापल्या जागीच चमकतात. शांतता कधीकधी सर्वात मोठे उत्तरही ठरते. स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वाभिमान जपायला शिका, जग आपोआप चांगले वाटू लागेल. हा व्हिडिओ जर ऐकून तुमच्या जीवनामध्ये जराही आत्मसन्मानाची लढाई जिंकण्यासाठीची ओढ निर्माण झाली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर thoughts या चॅनलला Subscribe करा. पुन्हा अशा सकारात्मक विचारांना घेऊन स्वतःच्या स्वाभिमानाला, नातेसंबंधांना किंवा सामाजिक विषयांना घेऊन आपण चर्चा करतच असतो. पुन्हा अशा नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.